Swarajya_Varta, आवाज जनसामान्याचा.
रावेर येथे सकल धनगर समाजाच्या वतीने रास्ता रोको आंदोलन संपन्न. ST प्रवर्गातून आरक्षण मिळावे या मागणीसाठी राज्यभरात धनगर समाज आक्रमक झाला असून पंढरपूर येथे सुरू असलेल्या धनगर समाजाच्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी आज राज्यभरात धनगर समाजाच्या वतीने आंदोलन केले जात आहे. यावेळी जळगाव जिल्ह्यातील रावेर येथे सुद्धा सकल धनगर समाजाच्या वतीने मेंढ्यासह रस्त्यावर उतरून रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. आपल्या मागण्यांकडे राज्य सरकारचे लक्ष जावे यासाठी हे आंदोलन करण्यात आले आहे. पाहूया या आंदोलनाचे दृश्य. Swarajya_Vartaसाठी किरण पाटील, मुक्ताईनगर, जळगाव.
आपण पाहिलं असेल की 75 वर्षापासून धनगर समाजाचा जो आरक्षणाचा विषय आहे की रचा ड म्हणजे धनगरांना STच्या सवलती भेटल्या पाहिजे, पण ह्या काही राज्यकर्त्यांनी, करामतीकरांनी, बारामतीकरांनी धनगरांवरती नेहमी अन्याय केला आहे की कारण बारामतीचा जर मतदारसंघ राखीव झाला तर त्यांचं मुलं बाळं, त्यांचं नातू पंतू, त्यांचा परिवार कुठं जाईल. पण हा धनगर समाजाचा युवक आता जागा झाला आहे. संपूर्ण महाराष्ट्रभर हे आंदोलन सुरू आहे. जोपर्यंत माझ्या धनगर समाजाच्या मुलांच्या हातामध्ये STचे दाखले भेटणार नाही तोपर्यंत माझा धनगर समाजाचा युवक शांत बसणार नाही आणि याच्यापेक्षा तीव्र स्वरूपाचं आंदोलन या महाराष्ट्रभर होणार आहे. 288 मतदारसंघामध्ये धनगर समाजाची वोटिंग हे निर्णायक आहे. आम्ही कोणाला सत्तेमध्ये बसू शकतो तर सत्तेतून उतारू सुद्धा शकतो. हा धनगर समाजाचा युवक आज पेटलेला आहे.
कोणाला सत्तेवरून उतरवणार आहात मग?
जो धनगर समाजाला आरक्षण देईन त्याला आम्ही डोक्यावर घेऊन नाचू. जो धनगर समाजाचा विरोध करीन, आरक्षणाला विरोध करीन त्याला त्याची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही.
गेल्या 5 वर्षात पण आरक्षण मिळालं नाही.
5 वर्षात आरक्षण भेटलं नाही, पण कोर्टाच्या काही निर्देशनानुसार कोर्टामध्ये पण आरक्षण टिकलं पाहिजे. त्या दूरदृष्टिकोनातून धनगरांना ज्या आदिवासींना ज्या सवलती त्या धनगरांना सवलती सुरू झालेल्या आहे आणि फडणवीस सरकारने धनगरांना 10,000 कोटी दिले आदिवासीच्या धर्तीवरती. फक्त आता यांना काय करायचं की GR करायचं, धनगर आणि धनगर एकच आहे आणि STच्या सवलती धनगर समाजाला धनगर जमातीमध्ये द्यायच्या आहे. बस, निर्णय अंतिम टप्प्यात आहे. आणि काय तो नरवर झिरवड झिरवड धनगर समाजाला विरोध करत होता. मधुकरराव पिचडांच्या 2014च्या आधी काय हाल केले, येणाऱ्या काळामध्ये झिरवड नावाचं विधान भवनामध्ये पण पोहोचणार नाही. ही धनगर समाजाची ताकद आहे. ज्यांनी ज्यांनी धनगर समाजाचा विरोध केला आहे त्यांना सत्तेच्या बाहेर खेचला आहे. आणि ज्या शरद पवारांनी सांगितलं होतं 2014च्या आधी धनगर समाजाला आरक्षण देऊ, धनगर समाजाची फसवणूक केली होती, त्यांना 2014च्या आधी सत्तेतून पाय उतार करणार हा 5 वर्ष जरी निघाले पण हा धनगर समाजाचा युवक आता झोपला नाही. माझा मेंढपाळाचा पोरगा रानावनामध्ये राहतो, मेंढका जो त्याच्याकडे मेंढी चरतो त्याच्याकडे आता अँड्रॉइडचा मोबाईल आहे. महाराष्ट्रभर काय आंदोलन होणार आहे, महाराष्ट्रामध्ये काय घडामोडी होते आहे, एकाच दिवशी एकाच वेळेला पूर्ण महाराष्ट्रभर रस्ता रोक चालू आहे आणि हा महाराष्ट्राचा युवक आता पेटला आहे. तो आरक्षण कुठे असो, दिल्लीमध्ये सुद्धा धनगर समाज जाऊ शकतो. आज तुम्ही पाहिलं असेल की ह्या महाराष्ट्रामध्ये धनगर समाजाची ताकद आता युवक शांत बसणार नाही, कोणाच्या फसव्या आश्वासनाला सुद्धा भीक घालणार नाही.